干了整整多少三年？

आम्ही विरोध करतो समाजसेवक झालेले समाजतंड झाले त्यांनी केले आता धड दिवाळी करून दिल ना धड जात्र करून दिल नाव करतात लोकांना असा दंडने प्रश्न करतात आज आमचा प्रश्न तुम्ही कळकळी मांडलो आम्ही वाटत की आम्ही मांडू पाहतो पण तुम्ही मांडलो बंद नाही आज तुमच्याकडे रिक्वेस्ट करा असा त्याला तुम्ही सांगा हे या आज दोन दोन मिस्त्री घालून काम चालतात दोन दोन मिस्त्री घालून कोणा कळपा ना कोणा काय ना काय ना पण दाटील आमदार भाई आमदार

म्हणजे ह्या सांड्डो आखी सावड्या हे पडपे सारख प्रॅक्टिकल हे असा पहिली जे लिमिटेड एक्स्ट्रा असं सगळं करतले हे सकल या लोकांनी भरतेले ते सुद्धा सगळं सगळं डायवर्ट करतले हे पहिली प्रश्न आपल्याला दुसरं तुम्ही म्हणता पण जो प्रेझेंटेशन हे

आले तुमचं आपलं दिनाच तुम्हीला प्रेझेंटेशन करपा देलेय रोज यांना कुठ फास्ट मीटिंग केली बोलला काय लागायचं प्रेझेंटेशन आमका वर्ती आप बंद करत मीलो तसा आमका बंद करत का कोण म्हणतं आमका बंद करत आमगेला यार तुम्ही सीफ सुद्धा करता नाही हे बंद करा ये लो आमराला जो वर योग्य पण जोडीवर फाकाय लो द्याला नामगेली गोष्टीचं सगळा

आणि जे समाजसेवक हो, समाजसेवक म्हणून हो बसीत जाऊन बंधारे विरोध करतात ते समाजकंडक तयार जाऊन त्यांनी आपली प्रॉपर्टी हाताव बंधारे परमिशन देणार त्यांनी जागा दिली होती आणि काही म्हणून काही ओनर केअर टेकर असा तो एक तो कोण मुकेले असू तो लोकप्रतिनिधी तो एक मुकेला चालव आणि हो जो ओनर हेच मुकेले ती हेच लोक काय लोकप्रतिनिधी धरले आणि तो बंधार आपले स्वतः फायद्या खाली स्वतः पोट भरपा खाली इतल्या लोकांना बुडोबा लागलो बंधारे आपली प्रॉपर्टी आणला

Department, uh, the same village is shifted to the other side of village without the consent of the locals and panchayat, and without showing proper presentation of this new shifting proposal, which is now planned uh, close to residential area. Already the local residents have submitted objection to the panchayat and government in various point uh, in various point of view. Therefore, we humbly request you to stop the above shifted proposal. in the interest of locals. Please consider this request on prior priority and allow us for frank discussion with the government. So, actually, Sattavan Lokani Sainai is here. And he is here. Please, please. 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 Please, की एक बंधार हा ते आम्ही बॅरेज म्हणतात कस्टर्ड करे आणि कॉन्सेप्ट कसो आशिल्लो की जे सांग्या वे उदक येता ते ब्लॉक करिव्हा दिवस आता ह्या वेळात कितें झाले की जेन्ना प्रपोजल येले आणि आमचे दोन वॉर्ड आनी ते आमचे फळ्णे हे दोन वॉर्ड असे आहात की थे आमी टँकरांनी उदक सप्लाय आनी आणि वेळाचेर काही आम्ही ते कंडिशनल एनुसर दिले की सांगले की प्रोव्हायडेड टू बाकीचे डिपार्टमेंटातली परमिशन्स घे प्रेझेंटेशन दाखव एक रिटर्न लेटर आम्ही दोघेकडे धाडले की त्याचे पहिली स्टार्ट कर नाका अशा आणि विदाउट अ कन्सर्न पंचायत आणि ते एक सॉईल टेस्टिंग केले आणि त्यावेळेस लोकांमध्ये धुसपूस झाली आणि किती चल का म्हणून आणि असे विषय झाला की किती बंधारा येथे ऑपरेशन फायल केले आणि असे झाला की सरपंचान सरपंचा पंचान जर की आम्ही पैसे घेतला आणि त्या प्रपोजला परमिशन दिलं असे एक आवाज झाला आणि हे पंचायती ग्रामसभेक भरपूर आवाज झाला तुम्हाला खबर असा पण काय तथ्य नाशिय विषय कसं आशिल् की आम्ही क्लिअरली सांगले की प्रेझेंटेशन लोकांना दाखवत लोकांविश्वासा घ्या बाकीचे डिपार्टमेंटाचे एन ओ सी घेया पण हे सगळे काहीच करणारिपार्टमेंटान डायरेक्ट प्रयत्न केला त्या वेळ गावच्या लोकांचे जे ऑब्जेक्शन हाडल्या बाकी सरावडींग लोकांनी जे परमिशन हाडले की आम्हाला प्रेझेटेशन दाखव एक्झेक्टली दाखवत आणि त्याच्यानंतर आम्ही डिसिजन देतात आणि त्यावेळे सगळे की ते प्रेझेंटेशन दाखोवपाक दाखव ना ते आणि लोकांनी एक मदीं डिसिजन दिले केलें की हो आमकां प्रपोज बंधारा नका आणि त्यावेळ ह पंचायती माझे पर्सनलिटिंग हांवें रिझल्युशन घातलें की तो बंधारा नका ग्रामसभेक पास केले सगळे पास केले विषय आसा आमकां गावांनी निवडून दिल्लें असा आणि गावचे सेंटीमेंट राखप किंवा तेंचे उतराक मान दिवप हें प्रत्येक पंचचे सरपंचचे कर्तव्य आसा आनी ते गुरीत धरून आम्ही तो बंदर कॅन्सल केलो आणि पब्लेट स्टॉप केला आणि आता की झालं की रिसेंटली जो एक पंचवीस बावीस दीस पहिली एक अशी विषय लक्ष आला की जो नाको तो बंदरा बंदरा इन द विलेज म्हणजे पाच मिटर विजय सत्यवान यांच्या घर येतात पाच मिटर डिस्टन्स आणि सांगितलं की कन्स्ट्रक्शन चालू झालं आम्ही शॉक झाले की बाबा काय काय हांव डायरेक्ट आमचे थोडे आमचे चीफ इंजिनिअरा गेलं किती सल्ला गाव म्हणून गा? असे असं झालं लास्ट टाईम तू पंचयतीचे परमिशन घेतले आणि योग केले के आत्ता समोर तुम्ही शिफ्ट करताना आम्ही पंचयतीत पंचायत विश्वासा कि कित्याक घेवनाका म्हणून सो त्यावेळे सरळ एक म्हणलो की आमकां पंचायत लागला पावलो सरळ म्हणून कोर्ट करता पंचायत पावलो आमी आम्ही आमचो जो गरमेंट प्रोजेक्ट आणि करता म्हणलं हाय कितें सांगलें की पहिली किती येईल आमचे कसे व्हाव आणि आता सपोज करता गावच्या लोकांचे व्यू कन्सिडर करणारे उद्या बुचे डायरेक्शन झाले उद्या प्रोजेक्ट बरं उदक्य प्रश्न तिश्वास आहे इतके कन्फ्यूज तो, तो साईडी बांधाल की फाली फुट त्याची वॉटर हॉटेलवर किती असे खूप डिस्कशन झाले त्याच्या नंतर किती त्याच्या नंतर सविस्तर जेव्हा लोकांनी कंप्लेन दिली हा डब्ल्यू आर डी लॅटर केलें की ते इमिडियटली काम बंद करचे ते डॉक्युमेंट्स आम्ही सबमिट करचे आणि त्याचे प्रेझेंटेशन दाखवलं असे सविस्तर आणि डब्ल्यू लेटर केले आणि लेटर हाये मुख्यमंत्र्याक केले डब्ल्यू आर केले मिनिस्टरक आमच्या आमदाराक गेले बाकी सरपंचाक सगळ्यांनी केले त्याच्या नंतर की झालं की जेव्हा डब्ल्यू लेटर केले डब्ल्यू आर डी दखल घेचना म्हणून हा सरपंच आणि त्या आमचे सुभाष फळदेसई मिनिस्टर असे साईटीचे इंस्पेक्शनही केलं

सो नंतर सरपंच धाड आमच्या सेक्रेटरी तरी सुद्धा कांच रिस्पॉन्स मिळणार त्याच्या नंतर हा मेटा पोलीस स्टेशन इन्फॉर्म केले आणि डेप्टी कलेक्टरांची नजरे हाडून दिले की असे सोय असा आणि ते लॉ ॲन ऑर्डर लोकांना शकता अशी आणि त्यावेळेस डेप्टी कलेक्टरांनी जॉईंट आपली अलाॉंग विथ इंजिनियर पी आय आणि सरपंच आणि पंच आणि त्या आमची रेकमेंडेशन असं ते रेकमेंडेशन त्यां असा आपण लोकां विश्वासा की प्रेझेंटेशन दाखवले आणि काम सुरू करा डेप्युटी कलेक्टरांनी आपल्या हात से घातले पण इतके असून सुद्धा प्रेजेंटेशन प्रेझेंटेशन ना काम बंद करू न आणि काहीच त्याची दखल घेऊना हे नंतर हे आमी आमदाराच्या नजरेन हाडला सुभाष फळदेसईक लागतो एरिया आमच्या दिलेश काब्रालच्या नजरेन हाडलो रिसेंटली सीएमच्या व नजरे हाडला आम्ही त्या सरळ सांगले की थंक एकशे सत्तावन्न लोकांचे ऑब्जेशन हा फक्त चार घरं सोडून बाकी सगळ्या लोकांनी सांग मारलेल्या की तो प्रोजेक्ट आपल्याला थं नाका अशी सो तरी सुद्धा मुख्यमंत्री आपण आमदारात धाडा आणि आपण जे सविस्तर माहिती घेता डिसिजन घेतात आता काल आमदार येऊ कारण लोक मिनिस्टर घेऊन पावला आज त्याने सांगले की आज आपण येतो पण लोकांचे एक डिमांड आसा की जे स्पॉटाचे तो बंधारा चालता त्या बंधाराचे स्ट्रीक्ट ऑब्जेक्शन असा आणि तो बंदारा नाका जोपर्यंत पण बंदाराचो इफेक्ट सावटे परीत तो नोकरा कुडचड्या लागत सांग्यारे क्वेश्चन्सी लागतात जोपर्यंत आमकं विश्वासात घेणार किंवा आम्ही त्यांचे प्रेजेंटेशन जेव्हा बाकी विषय आमकां विश्वासान घेवपा जाय तेजे नंतर आमची स्टे घेऊन जे डिसिजन जातले जायो नाका ते मागीर जातले सद्या सध्या इमिडियटली एक डिमांड आसा गावच्या लोकांचे आमचे हंड्रेड पर्सेंट डिमांड असा की तो प्रोजेक्ट सध्या थंय जे काम चालू असा ते बंद कर सी एमांनी निवेदन दिले पर्सनली त्यांना मेळा असं आमदारांनी सांगले असा आणि बाकीचे जे हे असा ऑथॉरिटी त्यांनी सांगले असतात तेन्ना पर्सनली गावच्या वतीन म एक डिपार्टमेंटा जाय जी डिपार्टमेंटाची जी आहे चलता आर डिपार्टमेंटाची ती खरोखर अच्छी दखल घिवी कैश उदो कि नोटिस एक्शन जैना इतक नोटिस का कलेक्टर संगलेक् एक सरपंचन संगलेटरी लेटर पंचायत सेक्रेटरी पंचायत बॉडी साम करना डॉक्यूमेंट एक करता तो मेन्शन सैक्शन टू फोर्टी फोर एजे अंडर तो जर काम करते पंचायती पर्मिशन लगना रिप्लाय केलं इमिडिएटली त्याच दिसा सांगितलं त्याचे प्रोव्हिजन दाखव की जे नोटीफिकेशन सपोज गोव्हर्मेंटान काढलेले असा नोटिफिकेशन दाखवलं जर पॉवर घालता पंचायती परमिशन लागणार थोडीच प्रोजेक्ट आहात पण ह्याच्या सपोज स्पेसिफिकली सपोज घेतला नोटिफिकेशन ते दिना आणि त्याच्या नंतर अशी उभा लेटर बोलला रिप्लाय केले असा माझे एक प्रमाणिक मत असा की जे एरियेत जर चलता तुम्ही येऊन मुद्दम पोहोचे जर राजकारण इतके लागत की आता की काचे जी हॉल आसा जे कटिंग केलं आणि दोन ताप असं दिवसा जलस्रोत तो असं आणि जेन्ना येयलो तेन्ना रिदेक्ट जालो लोकांनी नाका ओपोज तेन्ना स्थानिक पॉइंट जो असा संजय नायक तेणी सांगले की जाल्यार आपल्याक नाका आणि तेणी हात वेळ केला ते हो खंय तरी कलिप्त जालो पण कालांतरान एक दोन महिने परत व खंय तरी परत एकदा हांगा फाउंडेशन आणि का काम जे चलता ते दिसून येले आणि लोकय अचिमे जाले आणि चिंते पडले की हो येता ते कितें पूण डब्ल्यू आर डी जे मिनिस्टर असतो किंवा डब्ल्यू आर डी जे डिपार्टमेंट असा हे टोटली फेलियर डिपार्टमेंट हे आता ग्रामसभे लोकांनी सांगले तर सा, कारण कसे असा जे लिफ्ट इरिगेशन असले किंवा बंदार असतो किंवा मिनी डेम येतले त्यांना लोकां तरी विश्वासात घेऊन जाय ते जो प्रोजेक्ट येतात ते प्रेझेटेशन हे लोकांच्या ट्रान्सपरंट जा दुरुपरंट जाय पण ते केले गेले ना साधो थोडी बोर्ड लाईल गेला म्हणजे लोक बी थं चिंके पडले की बाबा प्रोजेक्ट येतो कसले ज्रामसभेक जर पळत टोटल लोकांनी जे असा पंचाक धारेर धरले असा आणि लोकांनी सांगला व बंदारो आमचं नाका व बंधारा कॅन्सल करतो जर जायना तर पंचाने सगळ्यांनी राजीनामा दिवचो हे लोकांनी शामपणे सांगले असा आणि पंचान जो आय डेप्युटी सरपंच आला त्याने सांगितन की आपण पहिली थं बसतो आणि नवी जे पंच आता ते बसतले पण आता जाय खरंच बसतले काय लोकां तेल घालपा हे केला लोक संतापले आता आणि लोकांनी डिमांड केला असा की आमदार जो आता डॉक्टर गणेश गावकर एका त्या स्पोडा जो आमदार कियाक गेला, कि गेला कि वीरो, वीरो, वीरो ना किंवा डब्ल्यू डी मिनिस्टर जो असा सुभाष शिरोडकर किया आणि ह्या एकंदरीत प्रकरणात दिसता की ह्या बंदाऱ्याक जात तित विरोध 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 जाता फोण्या तसेच मिराबाग असं मुगोळे ह्या गावांनी विरोध झाला सांग्या लोक आज विरोधात उटून पेटले आसा कारण जो संगमेश्वर असा जे तीर्थक्षेत्र आसा तीन संगम व सुद्धा खरी बुडून उरतो ह्यांना शिवरात्री जात्रे करून लोकही चाळवले असतात आणि आज जी ग्रामसभा झाला सवर्डे पंचायतीं भीत ही अशी तडकाफडकी जी जी असा आणि गदारोळ झाला आणि लोकांनी टोटल लोकांनी सांगले आसा की हो बंदारो जो असा तो मिराबागात जायना